<coughs> जो इशू आश सेजागोवा स्टार्ट करत पवला काम सो so, सेजागोवा स्टार्ट करत म्हटक आम्ही काय रेडी कित्याक एफ एफसी टॅक्स म्हणून जो गव्हर्मेंटानं एक इम्प्लिमेंट केल्लो आसा हाली एक पंधरा दिसा तो आमकां जवळ जवळ वीस आता जाला वीस वर्ष सगळे गाडयां वीस वर्स आमकां जवळ जवळ चौदा वर्ष काम आयडल आसा आम्ही सो so, आमकां हें एक्सटेंशन देऊ जाय कारण लोकांनी बेस्ट टॅक्स भरले काम स्टार्ट झालं ना yeah. जे सिलागावात काल स्टार्ट करचे पडले त्यांना आमचा स्टँड असं आशिल् की एफ सी टॅक्स जोपर्यंत काढना आणि सी सांगले रोड टॅक्स एक वर्षाचा माफ करतो हे केला एक एक्झाम्सांतो म्हणून दोन दोन वर्षा ट्वेंटी फाय ट्वेंटी सिक्स म्हणजे ट्वेंटी सेव्हर म्हणजे नोटिफिकेशन, सो नोटिफिकेशन ना सो दोन्ही नोटिफिकेशन हे म्हणसर आम्ही जोपर्यंत काम स्टार्ट करची ना असे आमचे डिसिजन ज्ञान असा कारण थं पोंडलेचे तांकां लोकांना सांगितले असा की सगळ्यांनी डिसिजन आम्ही घेतलेले असा आणि काल सुद्धा झाले जे हे जे मेसेज आमची सर्क्युलेट झाली ते सी एमच्या एक मेसेज आशिली की सध्या काल जो कोड लागला असा त्यांचा कोड सोपतगीर आपण तो इम्प्लिमेंटेशन असा तो आपण करून देतो सो आता किती स्टेप आमचं स्टेप असा असा क्लियर की जोपर्यंत एफ सी टॅक्स काढना तोपर्यंत तो आम्ही ट्रान्सपोर्ट आम्ही तर हे साव्डेकर हांगा जो आपले सावडे असा जमल्या ते आम्ही स्टार्ट ना असे आम्ही काम सगळ्यांनी स्टँड घेतिल्लो असा कारण हे आपको पहिलीच काम मेन म्हणल्यार बारा महिन्या भितले आता आम्ही असं तसे महिनोभर काम करून अकरा महिन्याचं टॅक्स आणि इन्शुरन्स इन्शुरन्स भरप जातात त्यांना आम्ही तरी स्टार्ट करचे ना असे लोकांचे म्हणणे असालोबा पैर हांगा तुम्ही आता इश्यू घेऊन आता हांगा सी एम येनस्टिट्युएंसी सी एम येथे त्याच्या त्याने किती तुमक हद्दल संबंधित सांगला आहे पण त्यांना एज अ ट्रक ओनर असोसिएशन मिटींग घेतली राजेदरा थंप आता ते थं आपोर वेले ते थं हडले की बाबा हा चौदा वर्षा महिनिंग बंद असा ते रिलीफ काय ना एक्सटेंशन जाय की कारण टॅक्स ऑलरेडी आम्ही टॅक्स

बाबा आता हो हो ही बारीक बारीक कामं असतात ती जर आता स्टेटस घेतलेला असा ते जागो आज जोपर्यंत एफ सी टॅक्स म्हणतो समज माफ करत ना जाल्यार आम्ही आणि स्टार्ट टू स्टार्ट करचे जाऊ असे डिसिजन झाले ओके आता पहिला की मायनिंग जे असा मोदी स्टार्ट जाता मोदी बंद पडटा आणि जे टॅक्स असा ते तुम्ही जे स्टार्ट जाता ते कमयता तेच पयस तुमकां टॅक्सा भरपा पडटा सो तुजे कितें मत आहा हेजे वयल्यान पय ही जी ती बंडलबाद जनता पार्टी आहा पय ही येल्ले फाटी बंडल मारीत आसा इलेक्शन लाग पवली मायनिंगाची याद जाता आयज पण आज हे डायरेक्ट चालू करपास सो सेजा कित्याक दोन दिसांनी इलेक्शन असा हे फक्त आमचे हे ट्रक ओनर जे पण हांकां त्रासां घातले असा ही टॅक्सां टॅक्सां वाडयत असा आमची इनकम कांयच ना गेल् वर्षा आम्ही चार महिने काम केले कितली ट्रिपी मारल हो? तेवीस ट्रिपी मारल्यो हो? चार हो जो ट्रान्सपोर्ट हा एक लाख वीस हजार जवळ जवळ एक महिन्याचे काम आजे मुखार आमचे किती हा आता गाडी रेडी करतात फक्त रेडी काल एक करीजेपीच आमदार येऊन उलयता ह्यांना पस्तीस लाख हे लाख ही बेनिफीट झाला खाली बेनिफीट झाला त्याने हा येऊन सांगा या ट्रक ओनरां कसलो बेनिफीट पस्तीस लाखाचो दिलो तो या ट्रक ओनरांचे तुम्ही जे रगत ते पिळून काढून हे केल्ले आसा लोक आम्ही जोडटा पळय ते सांगू तुमकां टॅक्स भरला आम्ही क्लेम करता की आम्ही पस्तीस लाख तुमकां दिल्या सरकारा तुम्ही फक्त आमच्या या ट्रक ओनरांचं यूज करतात फक्त इलेक्शन लागी पावली पेपरार बातमी पोवप मेळा मयनिंग चालू जाता मायनिंग चालू जाता काल जो बीजेपीचा जो स्टेट प्रेसिडेंट असा जो एक न्यूज चॅनलाचे इंटरव्ह्यू झालेली तो सांगता की दहा वर्ष सुद्धा काम मेळपाना म्हण तो मयनिंग व बीजेपी स्टेट प्रेजिडेंट म्हणजे तुम्ही <laughs> किती करता आणि ह्या लोकांचं आता जो गाडी आस वीस वीस वर्षांचं यात किती करप सुप्रीम कोर्टा गायडलाईन असा दहा टायरां गाडी चलाव म्हणून आता तुम्ही आम्हाला एक्सटेनशन कसलेच दिना जेव्हा फाटी तो तो जो फॉर्मेंटोचं जो हियरी जे त्यांना हाय वच क्वेश्चन केल्लो जो बाबा हे सुप्रीम कोर्ट जे गायडलाईन आता ते फॉलो तुम्ही करून करतले का आम्हाला या ट्रक ओनरा रिलॅक्सेशन मेळले कारण दहा टायरां गाडी घेऊन आमची कोणाची परिस्थिती ना आई कळू आणि पण हे किती झालं जणां इश्यू किती असं की सरकार जो आय तो सगळ्यां हा सध्या फटयता न्हू हांगा ही फोटींगपणे चललेली असा आमचे मायनिंग चालू तर कशेंच जायना आता चवदा वर्ष झाली पयर जो सी एम जो डंपिंग पॉलिसी ती ती कशी हो पयर सजेशन घेता बारा वर्सां तुमी बसून करताल कितें आणि आता हे मतं मागपात परत बी जे पी मारा म्हणून कोड लागला हे लागला हाय पहिलीच कमिटी कमिटीकडे हा उलय की हे जेव्हा आम्ही सरकाराकडे वतले हे ह्योच काणी सांगतल कोड असा बाबा वसा परत मारा मत म्हणून बी जे परत हाडा बीजेपी मागी परत आणि पाच वर्षांनी मागीर परत इलेक्शन लागी पावतो पण असेम्ब्ली ते परत हे जातले मायनिंग चालू जातले म्हणून आम्ही आता हे ट्रक ओनर जे असा पण सगळ्यांनी एक स्टँड घेतलेला असा जोपर्यंत जे आमची मागणी पूर्ण जायना तोपर्यंत कसलोच ट्रान्सपोर्ट कसलाच ट्रान्सपोर्ट या सवड्ड्या वारात तरी आम्ही जावपाक दिवपाना कारण हे जो मयनिंग मा, असा पण आम्हाला कायच हेजे बेनिफीट ना आम्ही हे चलयता पळय ट्रक हे फक्त सरकारा आणि हे जे कॉन्ट्रेक्टर जे आसा पळय आणि जे माला फाटल्यान जे पर टन फाटल्यान जे कमिशन वयता शंबर शंबर रुपया ह्यांना पसपू आम्ही ट्रान्सपोर्ट करता कळ्ळें न्हू सो आमचो या सगळे ट्रक ओनरांचो एकूच स्टँड असा आमका जो पर्यंत आमची जो मागणी असतात जे जे नाका जी टॅक्स जे आमचे घातल्या पण ठोपल्या ही बेगितल्या बेगीन काढपाक जाय जो पर्यंत आम्ही मायनिंग चालू करपात येऊपाना हे ये सायडीच्या आणि आमकां म्हणते हे सस्टेनेबल मायनिंग जाय हे न्हू हे हे दि नाका तुम्ही वर्स भर आमकां आख्खी पाच वर्सां आमक पेजेन जेवता आणि एक दीस हे चिकन हाडून दितात हा हे कसले तुमगेले लॉजीक सोमरा आपण तुमकां धाडटा म्हणणारा गाडी पासिंग करपात इतकं करा म्हणून कळलं का आणि गाडी कामही करा कामा दोरा गाडी हो बारशी काम करा मिशनरी काम करा सगळे काम करा आणि तुम्ही रेडी जावा म्हणून तोपर्यंत आज पण सोमवार मंगळवार आज बुधवार झालो आमची काय खबर ना वल्ले कडे आता आता रोड टॅक्स माफ म्हणून आमकां सगळ्यांक आश्वासन दिली थंय तरी गारकरी जाल्या ते आजून सर्कलर येवना म्हणटा हांगा ग्रीन टॅक्साचे साडे अठरा हजार एकोणीस हजार ते आनीकूय स हजार वाडयले हे चलं किती म्हटलं म्हाका कळं हांगा गाडी आम्ही पासींग जवळ जवळ पा देड लाख खर्च करचो पडटा म्हयनभर सुद्दां काम का मेळना उरले पयशे आमी हांगा रीण काढू काढू गळफास दिवस मरपास सध्या परिस्थिती जाल्यार गो बी जे पी आमकां फकत आश्वासन दिवन दिवून हे हंग दोर हे ट्रक विकून सद्याक खंय तरी आमी आनी कितें तरी करता म्हणल्यार आतां बिजनसूच उरना हे आम जे आमकां आश्वासन दिता दिंड आतां लोक रोड टॅक्स माफ केले जे आजून सर्कलर येवना कशें म्हणटा हे येवन आनी ते कसे ग्रीन टॅक्स वाढले हे कितें तरी तोडगा जावपा आनी सगळ्यांक जे ट्रक ओनर आतां इतली वर्ष झाले बारा हो ट्रक बंद ना आसा जाल्यार हो धंदो असो झाला परिस्थिती जे जे पात्र आले त्यांच्या वसून खैतरी गळपास दिवून मरपूर असली परिस्थिती झाली आहे तर हे सरकारान आमचेर कितीतरी हे जर तोडगो काडून आमकां एक सवलत दिवची आणि बरे तरी धंदा चलपाल आता धा टायरचे जर ट्रक येतले आमच्या स तर वालोर ना आनी पंदरा वर्सां ट्रक जाल्यार जे आमी आतां इतकं वर्स जो ट्रक सांबाळून दौरला त्याच्या आमकां किती इनवेस्ट मेळपाचो तो गोरमेटानं सांगतो आनी कितें तरी बिजनसा ते योगदान दिवचो ना आम्ही आणि हंगर बिजनेस करत पैसे ना तर कडेन हांव आदेश एक रिक्वेस्ट करता किती तरी हे जे बिझनेस जे किती सुविधा मिळची आणि आमच्या पोट भरपा तरी उदरनिर्वाह करता आमचे आणि टॅक्स माफ करतो सोमारा ना मंगळ नोटीफिकेशन काढा काल सांजे हा फोन केला सकेता सकेता विचारले बोल ते अजून काय झालं ना पण संकेतान आज करून जात म्हणून अजून काय झालं लास्ट इतकी तरी सा... इतकी सा... सांगितलं का साहेब म्हणजे इतकी वर्ष झाले म्हणजे मायनिंग चालू केलं म्हणजे म्हणजे पाहिला म्हणजे फक्त मंगलसूत्र सोडून म्हणजे सगळे भांगरे केले तरी असता म्हणजे तुझ्या आमच्या का काय करपा जाय ना ना ना, ना, ना उंपाला फेब्रुवारी तो उंपानी बाकीचे मायनिंग उंपाल सगळे आपण चालू करता आणि हे वर्षांवर्ष हेच सांगता हेच कारण सांगता वर्षांवर्ष मशिनरी बार चालू करायला चालू करायचं